केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव आणि अनुप्रिया पटेल यांनी आज संसद लायब्ररी इमारतीतील बालयोगी सभागृहात शंभर दिवसांच्या तीव्र क्षयरोग निर्मूलन मोहिमेविषयी सर्व पक्षांच्या खासदारांमध्ये जाणीव जागृती निर्माण केली. या मोहिमेची उद्दिष्ट, त्याअंतर्गत राबविण्यात येत असलेले महत्वाचे उपक्रम, मोहिमेला पाठिंबा देण्याबाबतची त्यांची भूमिका याविषयी खासदारांना माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला संसदेचे दोनशे पन्नास खासदार उपस्थित होते. या अभियानाला पूर्ण पाठिंबा देण्याचे आणि आपापल्या मतदारसंघांमध्ये याविषयी जनजागृती करण्यासाठी चालना देण्याचे वचन त्यांनी दिले. मेळाव्याला संबोधित करताना केंद्रीय मंत्र्यांनी क्षयरोग निर्मूलनाचं उद्दिष्ट गाठण्यात खासदारांच्या महत्वपूर्ण नेतृत्वाच्या भूमिका अधोरेखित केल्या. खासदारांनी आपापल्या मतदारसंघांमध्ये शंभर दिवसांच्या तीव्र क्षयरोग निर्मूलन मोहिमेवर देखरेख ठेवावी, जनजागृती करावी आणि या आजाराविषयी असलेली धारणा किंवा गैरसमज दूर करून मोहिमेत सक्रियपणे सहभागी होण्यासाठी समुदायाला एकत्रित करावं असं आवाहन त्यांनी केलं. केंद्र सरकारनं दोन हजार पंधरापासून क्षयरोगाचे रुग्ण कमी करण्यात मिळवलेले यश अधोरेखित करून केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं की हा दर जागतिक पातळीवरील दरापेक्षाही अधिक आहे. गेल्या दहा वर्षात या दिशेनं केलेल्या खासगी आरोग्यसेवा क्षेत्राशी संलग्नता, निक्षय पोषण योजना, रुग्णांना थेट लाभ हस्तांतरण समर्थन दुप्पट करणं आणि राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाचं निदान आणि उपचार क्षमतेचं आधुनिकीकरण यासारख्या विविध उपक्रमांविषयी खासदारांना माहिती देण्यात आली. तसंच क्षयरोगांच्या रुग्णांना उपचार मिळण्यात एक पूर्णांक पंच्याहत्तर लाख आयुष्यमान आरोग्य मंदिरांनी देखील मध्यवर्ती भूमिका बजावली याकडे त्यांनी लक्ष वेधलं. प्रतापराव जाधव यांनी क्षयरोगाविरोधातील लढ्यात पंचायती आणि टीबी चॅम्पियन्स बजावत असलेल्या महत्वाच्या भूमिकेवर भर दिला. क्षयरोग निर्मूलनाच्या प्रयत्नांना यश मिळावं यासाठी वस्ती पातळीवर क्षयरोग तपासणी सेवा पोहोचवण्याचं आणि जागरूकता निर्माण करण्याचं महत्व त्यांनी नमूद केलं. या प्रयत्नांना पाठबळ देऊन ते जन आंदोलन बनवण्यासाठी त्यांनी खासदारांना प्रोत्साहन दिलं. क्षयरोगाचा प्रादुर्भाव आणि त्यामुळे होणाऱ्या मृत्यूंचं प्रमाण कमी करण्यासाठी केंद्र सरकार करत असलेल्या प्रयत्नांची जागतिक आरोग्य संघटनेच्या अर्थात डब्ल्यू एच ओ नुकत्याच प्रकाशित झालेल्या जागतिक टीबी विषयक अहवालात नोंद घेण्यात आल्याचं पटेल यांनी अधोरेखित केलं. भारतानं क्षयरुग्णांच्या मृत्यूदरात अठ्ठावीस टक्के वरून बावीस टक्के इतकी घट नोंदवण्यात तसंच क्षयरोग उपचारांची पोहोच बत्तीस टक्क्यांवर नेण्यात यश मिळवलं आहे असं त्या म्हणाल्या. क्षयरोगाचा तपास वाढवण्यासाठी तसंच निदान आणि उपचार सुरू करण्यात होणारा विलंब टाळण्यासाठी प्रगत स्क्रीनिंग आणि निदान तंत्रज्ञानाचा वापर करून क्षयरोग रुग्ण शोधण्याची मोहीम आयोजित केली जाईल. त्याचबरोबर क्षयरोगामुळे होणारे मृत्यू कमी करण्यासाठी या कार्यक्रमाअंतर्गत उच्च जोखीम असलेल्या रुग्णांना विशेष सेवा देण्यासाठी आणि निक्षय पोषण योजनेद्वारे अधिक पोषण सहाय्य प्रदान करण्यासाठी विशेष टीबी केअर यासारख्या अभिनव उपक्रमांची पोहोच वाढवली जाईल. खासदारांना योजनेच्या प्रगतीवर लक्ष ठेवण्यासाठी नियमित निक्षय शिबिर घेण्यासह त्यांच्या भूमिकेची माहिती देण्यात आली. खासदारांना जनभागीदारीचा दृष्टिकोन कायम ठेवत निक्षय शपथ घेण्यासाठी समुदायातील सदस्यांना एकत्र आणणं, समाजातील नेते, व्यक्ती, स्वयंसेवी संस्था आणि कॉर्पोरेट्स यांना निक्षय मित्र बनवण्याचे आवाहन देण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आलं.
त्याचबरोबर खासदारांना टीबी विजेते अर्थात टीबी चॅम्पियन्स आणि निक्षय मित्रांचा त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल सन्मान करण्याची विनंती करण्यात आली, ज्यामुळे या सामूहिक कृतीला आणखी प्रेरणा मिळेल. शेवटी खासदारांना टीबी मुक्त पंचायत प्रमाणीकरणासाठी पंचायती राज संस्थेच्या सदस्यांबरोबर काम करण्यासाठी, टीबीवर नियमित ग्रामसभा आयोजित करण्यासाठी आणि टीबी विषयक आवश्यक सेवांचा लाभ देताना सामूहिक जागरूकता वाढवण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आलं. पंतप्रधान टीबी अर्थात क्षयरोग मुक्त भारत अभियानाला चंद्रपूर जिल्ह्यात नुकतीच सुरुवात झाली असून या मोहिमेचं उद्घाटन जिल्ह्याच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या हस्ते झालं. ही मोहीम सात डिसेंबर ते चोवीस मार्च या शंभर दिवसांच्या कालावधीत जिल्ह्यात सुरू राहणार असून चंद्रपूर जिल्ह्यात दोन लक्ष बत्तीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी संशयित रुग्णांची तपासणी केली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत तीनशे चौसष्ट आयुष्यमान मंदिर इथं निक्षय शिबिर आयोजित करण्यात आलं असून यामध्ये जोखीमग्रस्त गटातील लोकसंख्या आणि संशयित रुग्ण यांची क्षयरोगाबाबत नॅट तपासणी आणि क्ष किरण तपासणी करण्यात येत आहे. जिल्ह्यात सात डिसेंबरपासून आज रोजीपर्यंत एकाहत्तर शिबिरं घेण्यात आले असून सहा हजार एकशे एकोणीस अतिजोखीम असलेल्या व्यक्तींची एन ए ए टी अर्थात नॅट तपासणी आणि क्ष किरण तपासणी करण्यात आली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारानं सुरू झालेल्या या पंतप्रधान क्षयरोग मुक्त भारत अभियानाला जिल्ह्यात नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून या शंभर दिवसात आम्ही आमचं शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण करणार असल्याचं जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर ललितकुमार पटले यांनी सांगितलं आहे.